तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा मराठी सचा एफ एफ युट्यूब चॅनलवर. तर कसे आहेत सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेमध्ये असणार. तर मला वाटतंय आपल्या चॅनलवर व्हिडिओ एक दोन महिने झाला असं वाटतंय, दोन महिने तर झाले असतील कदाचित व्हिडिओ सोडून. ठीक आहे, तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ऑलवर सेट करा. तर आज आपण खेळणार आहेत भावांनो स्क्वॉड वर्सेस सोलो, म्हणजे सोलो आपण एकटा राहणार आहेत आणि पुढे चार प्लेअर राहणार आहेत, म्हणजे त्यांचे स्क्वॉड राहणार आहेत. तर बघूया मित्रांनो, आपण हा गेम काय बुया करू शकतो का. तसं तर भरपूर दिवस झाला आपण गेम पण नव्हतो खेळत, असं कदाचित म्हणजे कधी कधी खेळतो. तर आता उतरलेले तर आपण पीकवर आणि आपला कपड्याचा पॅक डाउनलोड नाही, आपल्याला सगळे पुढले बिना कपड्याचे म्हणजे बिना कपड्याचे म्हणजे नाही, तर त्यांचे कपडे काय दिसणार नाहीत. ठीक आहे, म्हणजे गैरनाचे जे प्रायव्हेट काय जे आहेत ते ते दिसतील आपल्याला अगोदर, आणि त्यांनी विकत घेतलेला माल दिसायचा नाही, कारण का आपण ते पॅक डाउनलोड केलेला नाही, गेम डिलीट करून परत घेतलेला होता. ठीक आहे, तर बघूया काय होतं काय नाही. आता या ठिकाणी आपण पोचू नको आले, तर इथं प्लेअर का फायर करत आहे, तर बघूया आपल्याला दिसतो का, तर कुठं आहेत काय नाही ते आता बघूया आता जाऊन. ठीक आहे, तर आपल्यापाशी एम पी फोर्टी पण आपली एम पी फोर्टीची स्किन आहे, पण ती दिसत नव्हती. आता इथं प्लेअर गेलेला आहे लाल भडक कपडे लिहून. तर थोडं थोडं एम पी फोर्टीचं डॅमेज वीस तीस ते सतरा अठरा असं डॅमेज दिलेला आहे आणि याला नॉक केलेला आहे. आणि त्याचाच एक पार्टनर ह्या इकडे दिसत आहे, ह्याला पण आपण असं सोळा चोवीस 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 सतरा असं डॅमेज देऊन त्याला पण नॉक केलेला आहे. तर याला आता चिमवांडीला आपण घेतलेला आहे, आपण पट्ट्याला कन्फर्म करून आणि इकडला पण आपण कन्फर्म करून घ्यायला पाहिजे, कारण का त्यांचा पार्टनर येऊन वाचवायला नाही पाहिजे. ठीक आहे, तर इथंच पालथं पडलेला, याला आपण थोडंसं गोळ्या मारून आपण पण समीर भाई, भाई नाव तर मस्त आहे वाघाचं. तर यांचे दोन प्लेअर, हे तिसरा एक प्लेअर येत होता, ह्याला पण मस्त थोडासा बसला होता हेड. तर याचा पण आपण किल कन्फर्म करून घेतलेला आहे. तर अजून पण मित्रांनो लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला. भरपूर दिवसानंतर चॅनल पण फार डाऊन आहे. ही चिमकांड ही लाल आता इथंच उतरलं होतं हे समीर भाई म्हणायचं, आणि ह्याला पण परत मारलेला हेडशॉट देऊन आपण. अशाच पद्धतीने आपले चार किल झालेले आहेत भावांनो. तर रश मारूया आता. इथे एक तेवीस बावीस तेवीस एकतीस अडतीस असं डॅमेज दिलेला इथे एक प्लेअर दिसत आहे आपल्याला. तर आपण सरळ जाऊन रश मारायचा प्रयत्न करूया. मला वाटते दोन प्लेअर आहेत. ठीक आहे, तर इकडे आपण अगोदर मारलेला या ठिकाणी होता आणि इथं एका पावलाचा आवाज येत आहे. तर बघूया कुठं आहे मॅडमच्या चा आजा लवकर. यार बाहेर कसं येत नाही, इथं आवाज तर आलेला होता आपल्याला. हा ह्या का दिसला बघा, आला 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 आला, याला येड कुठलं यारे पट्टे, एकदम मस्त पालथं पडलेला जमिनीवर. मला वाटतं अजून एक प्लेअर याचा जोडीदार असायलाच पाहिजे. हे जमिनीवर पालथं पडलेला होता, याचा किल कन्फर्म करून घेऊया आपण. तर बघूया यार एम पण आहे, त्या थ्री लेवलची बॅग घेऊन येऊन ते पोरग आईला एक काय कोणती कोणती चालवलं राहते.
एम एट टू बी चालवलेला आहे खतरनाक त्यानं. ठीक आहे, आता याच्यावर रश मारायचा प्रयत्न करूया आपण. तर ह्याला पण मारूया आपण. पाच किल झाले आहेत आपले. ठीक आहे, पाच शिकार झालेले आहेत एकदम मस्त. तर सहावा शिकार बघूया होत आहे का. कुठं बसलाय राव शिकार आहे. अरे सेटिंग पण बदलून गेले भावनो, काय सांगावं. आपल्या पीसीचे पण सेटिंग बदलून गेलेले आहे आणि मोबाईलचे पण बदलून गेलेले आहे डिलीट केल्यामुळं. ठीक आहे, तर काय अडचण नाही. तर लोड पण झालेलं आहे. आता आलेले आहेत आपण भावांनो क्लॉक टावरच्या साईडला. इथं प्लेअर आहे काय एकदम खतरनाक भाई. ओ भाई ग्लुवाल पण गेलेला त्याचा. हे बघा कसलं डॅमेज दिलेला एकदम ओपी भाई. चौदा पंधराच्या हेल्थ आपण वाचलेला आहे त्या ठिकाणी. आता मेडिकेट पण लावून घेतले. सहा किल आणि सातवा किल होऊन जाईल. त्याचा अजून एक पार्टनर आलेला आहे त्याला वाचवण्यासाठी. तर आता आपण पुढे इथं ग्लोअल. अरे भाई वाचलो राव ह्यानं. आता काय करणार आपलं एका भाई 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 कसलं डॅमेज चौतीस भाई साब हेल्थ राहिलेली आपली. तर याचा पण आपण किल कन्फर्म करून घ्या. एक नंबर बोलते भाई, नाहीतर आपण इथं गेला असता. इथं ह्याच्यावर गुलाल पण बसत नव्हता काय नाही या नदीमध्ये. ठीक आहे, आता मेडिकेट लावून घेऊया आपण आपले हेल्थ पूर्ण. अरे भाई खालून किती गेले फोन बघितला या ठिकाणी. दोन तीन तर गेलेले आहेत आणि या भाई तिसरे ह्याच हे पण वडील हे समीर भाई व्हायला तिकडला स्वतः प्लेअर इकडे वाचून आलेला होता. हे बघा तीन प्लेअर मिळालेला आहे आपल्या हातानं. तर आता जेवण पण येत आहे, आपण सरळ जाऊ आता सर्कल मध्ये. सात किल झालेले आहेत अशा पद्धतीने आपले. तर बघूया आपल्याकडे सदतीसच आता एम पी फोर्टीच्या गोळ्या आहेत. ठीक आहे, समीर भाई पण गेलेले आहेत. आता इथं जरा घेऊया जरा रिपेअर करून थोडस. इकडला एक साईडला दिसत आहे प्लेअर. तर बघूया मित्रांनो येते का अलीकडे आपल्या. नऊ किल झालेले आहेत अशा पद्धतीने. भावांनो लाईक पाहिजे या व्हिडिओला, कमीत कमी लाईक टार्गेट आपल्या ह्या व्हिडिओचं दोनशे लाईक टार्गेट यायला पाहिजे. तर काही प्लेअर इकडे येत होता, अठरा एकवीस एकोणीस असा डॅमेज पडलेला आहे. तर डबल पी एक्स मेटनं मारायचा प्रयत्न करू. एक नंबर बोलते भावांनो, आपण यायला दहा किल झालेले आहेत अशा पद्धतीने. आपण एकटाच आहे आणि पुढून चार चार प्लेअरचे स्क्वॉड आहेत भावांनो. तर इथं पण आपल्या माग होता, आपण इथं लय वाचलेलं आहे. आता आल्यावर नंतर आता ह्याला घेऊया आपण टाकोडी. एक नंबर बोलते भावांनो, ह्याला पण जमीन पालथ केलेला आहे आपण. ए एस गेमिंग नाईन्टी नाईन नाव आहे याचं. तर याचा किल कन्फर्म करून घेऊया, कारण किल पण चोरी झाला नाही पाहिजे आपला. एक नंबर बोलते भावांनो, अकरा किल झाले आहेत आपले. तर बघूया आता सातच प्लेअर आलेले आहेत आपल्याला धरून फक्त. एक नंबर काम होऊन जाईल भावांनो आपला, जर बुया निघाला ना एक नंबर काम होऊन जातं. ठीक आहे, तर बघूया आता सरळ जाऊया इकडे, बघूया कुठं आहेत का प्लेअर. आपलं नेटवर्क बी अधून मधून जरा धोका देत आहे. ठीक आहे, तर बघूया इथं आहे का आवाज येत आहे बा, इकडं फायर पण होत आहे. तर बघूया वरी सापडतं का प्लेअर. बाई किती राहिले, सात राहिले आता टोटल, आपण म्हणजे पाच राहिले आहेत पुढले. तर इथं आहे का प्लेअर भाई साहेब, इथंच प्लेअर आहेत वरी. आपण जाऊ का ना ग, काय समजना गेले. आता बघूया.
झालं. अरे अरे अरे, हे काय झालं असलं? अरे काय भूत आलं काय भाई साहब, खतरनाकच खेळ झाला या ठिकाणी. अचानकच आपलं नेटवर्क गेलेलं भावांनो. आता याला किल कन्फर्म करून घेऊया भाई. तर लय वाचलेलं आहेत आपण, माहिती आहे का? एक खतरनाकच सीन झालेला आहे. तुम्ही इथला हा सीन बघितला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मला, ठीक आहे. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर कसं झालं भाई, एक नंबरच काम सीन होऊन गेला इथला. तर आता राहिले आहेत पुढले चारच प्लेअर. तर बघूया आता सरळ जाऊया वरी आणि सर्कल पण पडलेला आहे लास्टचं. तर बघूया आता इथं आहे एलिमेंट पण झालेला आहे, तीनच राहिले त्या इथं प्लेअर आहे बघा. एक नंबर बोलते भावना, याला पण आपण मारलेला आहे. तर आता बघूया इथं काही नाही, आता दोनच राहिले आता प्लेअर. आपला बघूया होऊ शकतो असं वाटतंय मला. तर बघूया खेळ आहे. अरे एकटाच राहिला आता. आता एकटा म्हटल्यास भावना आपण हा बघूया शंभर टक्के करणार म्हणजे करणार. आता प्लेअर दिसायला पाहिजे आपल्याला फक्त, ते प्लेअर वरीच असणार, ठीक आहे. तर बघूया इकडे खाल्ल्या साईडला काही नाही ते. आणि आपली वेस्टची पूर्ण वाट लागून गेलेली आहे. तर एम पी फोर्टी घेऊन चाललेले आहेत आपण. याची स्किन आपण डाउनलोड करायला नाही, करूया आपण, ठीक आहे. तर बघूया आता कुठं आहे प्लेअर. आता वरीच असायला पाहिजे. आपण एकदम सर्कलमध्ये आलेले आहेत, एक नंबर. इथं आहे का? हाय. ओ भाई तिथं गुलाल लावून बसलाय. एक नंबर, थोडंसं डॅमेज आणि एक नंबर बोलते भावांनो. या ठिकाणी सोलो वर्सेस स्क्वॉडमध्ये आपल्या भावांना केलेला आहे बुया. तुम्हाला कसा गेम प्ले वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना bye bye, tata, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुमची रँक किती आहे काय नाही नक्कीच कमेंट करून सांगा, ठीक आहे. आपण आता डायमंडवर पोहोचणार आहेत लवकरच, ठीक आहे. तुमचे पण सांगा कमेंट करून. बाय बाय सगळ्यांना, टाटा.